नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण चाललो आहो एका यूट्यूबरची भेट घ्यायसाठी आणि हे YouTuber आपल्या विदर्भाचेच आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहो आशिष बोबडे यांना भेटायसाठी. चिमूरला आली आहे मी आणि खास त्यांना भेटायसाठी चालली आहे, कारण आपल्या जिल्ह्यामधलेच YouTuber आहे ते भाऊ आपले. तर चला आता ॲटो केलेला आहे त्यांच्या घरी जायसाठी आणि चला आता बघू त्यांनी भेटते की नाही माहीत नाही आता, तर बघू आता. तर बघा, चिमूर इथे बाजार भरलेला आहे. आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे आज. तर हे बघा बाजार, हे बघा. आणि चिमूरचा बाजार हा रस्त्यावरच भरतो जागा नसल्यामुळे. तर हे बघा मेन रोडवर आणि एकाकडले इथला रोड खुला ठेवते जाण्या येण्यासाठी आणि त्या साईडला बाजार भरतो. आणि बघा आता आम्ही इतके फिरल्यानंतर आशिषदादाचं घर जवळ आलंच आहे. तर ते आता आता भाऊ भेटले पाहिजे घरी. तर हे बघा, आता आशिष दादाच्या घरी आलेलो आपण आणि हे बघा या ॲटोवाल्या दादांनी सोडलं आहे घर शोधता शोधता. तर चला आता आपण बघूया घरी कोण आहे. काकू आहे का आशिष दादा आहे घरी? आशिष दादा, यांचं नाव आशिषच आहे ना? बोबडे, बोबडेचंच घर आहे ना हे? हो. तुम्ही आई आहे? आई आहे का त्यांची? तो तुमचा मुलगा कुठं आहे? मुलगा तुमचा
वरती आहे.
वरती राहते. थोडा आवाज द्या ना. आम्ही त्यांच्यासारखेच यूट्यूबरच आहोत, तर त्यांना भेटायसाठी आलो आहोत. तर बघा आशिषदादाची आई आहे या. तर त्यांनी आता बोलवायसाठी गेले आहे. हे बघा त्यांनी वरती आहे म्हणाले, दोन मजलीचं घर आहे. हे बघा त्यांचं पूर्ण घर. तर हे बघा आता आम्ही आतमध्ये आताच जाणार नाही ते आल्याशिवाय. आणि हे बघा त्यांचं संपूर्ण घर. आणि हे बघा CKC लिहून आहे बघा त्यांचं घर. जेव्हा त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये तेव्हासुद्धा हेच घर होतं दाखवलेलं. आणि आता आपण बघूया. मी भेटायसाठीच आली आहे तुम्हाला, YouTuber आहे मी, भद्रावती इथे राहते.
अच्छा.
हां, तुमची व्हिडिओ वगैरे बघते तर हां, त्याच्यासाठी आली आहे.
हां हां. या.
हां, तर चला आता आला आहे बघा आणि त्या आई आहे त्यांच्या. तर चला आता ये. तर हे बघा आशिषदादाचं घर. हो. आणि हे बघा खूप छान असं स्वागत केलेलं आहे दादांनी आपलं. तर खूप दिवसापासूनची इच्छा आज पूर्ण झालेली आहे आपली.
बाहेर आहे का पुन्हा कोणी?
दादाचं घर आहे हे बघा.
हो. आणि बघा, आशिष दादांनी पाणी सुद्धा दिलं आहे प्यायसाठी. घे ना. नाही रे, हां, ॲटोवाले आहे त्याच्यामुळे.
हां, हां.
मी भद्रावतीला राहते. भद्रावतीला आता चॅनल 6-7 महिने झाले चॅनल काढलेलं आहे मी.
अच्छा. हं.
तर 25,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आपले आणि व्हिडिओ आता टाकणं सुरूच आहे.
अच्छा.
तर चला म्हटलं आता आपली भेट घ्यावं, आपल्या विदर्भातलेच आहे तुम्ही.
हं, हं.
आणि चॅनलचं नाव आहे विदर्भाची शेतकरी कन्या.
अच्छा.
हां, हे चॅनलचं नाव आहे आपलं. तर हे बघा, आशिष दादा भेटलेले आहे. तर तुम्हाला मी म्हणत होती भरपूर दिवसापासून की तिकडे जायचंच आहे आपल्याला, कारण आमचा जिल्हा हा एकच येतो, चंद्रपूर जिल्ह्यातलेच आहे आम्ही. तर आधी विचार आला होता की आशिष दादा बोलणार की नाही आपल्यासोबत, किंवा त्यांचं एक्सप्रेशन कसं असेल की, कारण अनोळखी आत्तापर्यंत मी यांना भरपूरदा बघितलं, पण यांची आणि माझी अजूनपर्यंत भेट झालेली नव्हती. त्यामुळे बंद करून दे. तर भेट झालेली नव्हती, तर यांचे एक्सप्रेशन कसे असेल, काय असेल असा विचार होता. थोडं भीतीसुद्धा होती मनात, पण आता भीती थोडीशी दूर झालेली आहे, कारण यांचं सगळं व्यवस्थित बोलणं चाललं वगैरे वाटलं आता मला. आणि घरातसुद्धा आम्ही आता बसलेलो आहे यांच्या. तर सांगा आशिष दादा आता.
काय नाही बा.
<laughs>
<laughs> कोणाला?
विचार होता, मी म्हटलं आता आपल्याला सपोर्ट तर कोणाचाच नव्हता सुरुवातीला जेव्हा चॅनल खोललं होतं, तर तेव्हा फक्त चॅनल म्हणजे असं खोललं होतं, शेतीमध्ये रोज जाणं येणं, आम्ही शेती करतो.
हं.
आमची शेती जवळजवळ 45 किलोमीटर अंतरावर आहे भद्रावती इथून, म्हणजे शेगावजवळ दादोली म्हणून गाव आहे, तर तिथे आमची शेती आहे. तर आता म्हटलं शेतीसोबतच एक काहीतरी करावं अशी इच्छा होती मनामध्ये, तर म्हणून मग व्हिडिओ काढायला सुरुवात केली मी. तर मी तुमची आधी व्हिडिओ बघायची कॉमेडी वगैरे, तर म्हटलं आता व्हिडिओ तर काढत आहोत आपण, पण आतापर्यंत असं काहीच नव्हतं समजत, हॅशटॅग लावायचं सुद्धा समजत नव्हतं मला.
हं, हं. हं.
तर माझ्या बहिणीचा मुलगा आहे, त्यांनी थोडा सपोर्ट केला की असं असं लावायचं मावशी, असं तसं वगैरे म्हणाले. तर तेव्हापासून व्हिडिओ काढत होती मी. तर म्हटलं आता आपल्या विदर्भातले <laughs> तुम्हीच आहे म्हटलं, तर तुम्हाची भेट घेऊन थोडं.
इकडे कुठे आले होते मग?
इकडे इथे चिमूरचा दवाखाना आहे ना, आपलं चौधरी हॉस्पिटल आहे ना, स्किनचा दवाखाना, हां हां, तिथे मी आली होती दोनदा, थोडासा प्रॉब्लेम होता मला त्यासाठी.
हां, गव्हर्नमेंट हॉस्पिटल? हां, हां, चौधरी. हां. अच्छा. अच्छा.
तर दोन तीन वेळेस म्हटलं की या जावं जावं, तर मग आज अनेसा खूप गर्दी होती, तर म्हटलं आता वेळ भेटलाच तर यावंच म्हटलं.
हं, हं, हं. छान झालं.
हो, भद्रावतीलाच राहतो आणि शेतीवर जाणं येणं आहे आमचं.
भद्रावतीलाच राहता? अच्छा. हं, हं.
तर आपले
ताईचं चॅनल आहे ब्लॉगिंगचं, आपल्या भद्रावतीमधलेच आहे, चंद्रपूर जिल्ह्याच्या. तर आणि शेतकरी क्रिएटर म्हणजे शेतकऱ्याच्या टॉपिकवर बनवते आणि स्वतः ताईसुद्धा शेतकरी आहे, आपण सुद्धा शेतकरी आहोत. तर ताईला सपोर्ट करा चांगल्या आणि आणि हळूहळू हळूहळू आपल्या जिल्ह्यातले, आपल्या विदर्भातले क्रिएटर पुन्हा समोर जाईल अशीच आपण आशा ठेवतो. सगळेच जण समोर गेले पाहिजे.
बरोबर आहे.
तर सगळ्या ताईला सपोर्ट करा आणि ब्लॉग्स वगैरे पाहता छान.
हो हो हो.
तर बघा, आशिष दादाचा खूप छान असा सपोर्ट मिळाला. याच दोन शब्दासाठी मी आलेली आहे इथे. तर खूप छान स्वागतसुद्धा खूप छान केलं यांनी. आता आधी तर विचार होता, दोन तीनदा आलेली मी इथे चिमूरला, पण माझी हिंमत झाली नाही घरी यायची. मी म्हटलं आपलं अजून कॉन्टॅक्टसुद्धा नाही किंवा आपली ओळख नाही, काहीच नाही. मी यांना भरपूरदा बघितलं आहे याच्यामध्ये, व्हिडिओमध्ये, पण माझी ओळख नाही. यांनी मला कधीच बघितलंही नसेल, कारण माझं नवीन चॅनल आहे, आता 6 महिने झाले आहे फक्त. तर कसं भेटायचं म्हटलं, मग आज ठरवलंच की नाही म्हटलं आज जाऊनच बघावं, कारण भाऊचे व्हिडिओ खूप चांगले असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात यांचे. आणि असा व्हिडिओ पाहून तरी असं वाटलं नाही की स्वभाव म्हटलं कडक असेल त्यांचा, चांगलाच असेल म्हटलं, तर आपण जाऊनच यावं म्हटलं. त्यासाठी मग आम्ही आलेलो. तर बघा, भाऊनीसुद्धा सपोर्ट करा म्हणून सांगितलं. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. होतं की तुम्ही आता भेटले. तर बघा आता आता आम्ही घरी निघत आहोत, घरी जायसाठी बघा. आणि भाऊ हां, भद्रावती चाललो आता.
आता भद्रावती चालले.
दवाखाना झालेला आहे, तर आता भद्रावती चाललो. तर बघा, आशिष दादा बघा सोडायला सुद्धा बाहेर येत आहे. <laughs> आणि हे बघा, आशिष दादाचं घर आहे आणि हे बघा, हे यांच्या घराचा परिसर आहे आजूबाजूचा.
अरे हिरो. ओय हिरो, हात दाखव. हात दाखव ना.
आहे का?
बाय म्हणा.
आणि हे बघा, बाय करणार आहे.
लास्ट तो.
हो. तर चला आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. आणि बघा, आशिष भाऊची भेट झाली आहे आता आणि आम्ही निघाले घराकडे. आणि कुठे ना कुठे श्रेय ॲटोवाल्या दादाचं सुद्धा आहे, कारण ॲटोवाल्या दादांनी घर सुद्धा मिळत नव्हतं. मी तर बघितलंच नाही एरिया हा चिमूरचा आतमध्ये, पण दादांनी बरोबर शोधून आम्हाला तिथपर्यंत नेऊन सोडलं, त्यासाठी त्यांना सुद्धा धन्यवाद म्हणतो मी. तर चला आता.